शिरूर शहरातील अंतर्गत रस्त्याच्या कामाला सुरुवात महाराष्ट्र न्यूजच्या बातमीचा परिणाम शिरूर शहरातील अंतर्गत रस्त्यांच्या कामास शिरूर नगर सुरुवात केली आहे शिरूर शहरातील अंतर्गत रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत शिरूर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकाऱ्यांनी शिरूर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले होते निवेदनात असे म्हटले होते की बाबत अनेक वेळा आंदोलने उपोषणे निवेदने देखील देऊन झालेली आहेत त्यानंतर यावर तात्पुरत्या स्वरूपात रस्त्यांना मलमपट्टी देखील करण्यात आली आजही त्याच पद्धतीची मलमपट्टी पहावयास मिळत आहे सदरच्या रस्त्याबाबत पाबळ फाटा ते विद्याधाम शाळापर्यंतचा रस्ता थ्री स्टार पद्धतीचा व शहराला शोभा देणारा केला आहे परंतु या उलट पाबळ फाटा ते रिलायन्स पेट्रोल पंप बायपास पर्यंतचा तसेच विद्याधाम शाळा ते सत्राकमणी पूल या रस्त्यावर मात्र अन्याय झाल्याचे चित्र दिसत आहे सदरच्या रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यांबाबत अद्यापपर्यंत कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत शिरूर शहरातील अंतर्गत रस्त्यांची झालेली चाळणी यामुळे अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे व अनेक लोकांना यामुळे कायमचे अपंगत्व देखील स्वीकारावे लागले आहेत सदरच्या रस्त्याची झालेली दुरावस्था तात्काळ बदलावी पंधरा दिवसांमध्ये सदरच्या रस्त्याचे काम फास्ट ट्रॅकवर करण्यात यावे अन्यथा सदरच्या खड्ड्यांबाबत आम्हास मोठे जनआंदोलन उभारावे लागेल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला होता नगरपालिकेच्या सहाय्यक अधीक्षक सौ मोरे मॅडम श्री साळुंखे यांना हे निवेदन देण्यात आले होतं खड्ड्यांबाबत तात्काळ पावले उचलली नाही तर सातव्या दिवसापासून सदरच्या रस्त्यांवर भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात येईल कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास आपण व आपले कार्यालय जबाबदार राहील असा इशाराही जनहित विधी मनसेचे पुणे जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट स्वप्नील माळवे विधीचे अॅडव्होकेट कैलास गाडीलकर अॅडव्होकेट प्रतीक लोखंडे माजी शहराध्यक्ष संदीप कडेकर महिला आघाडीच्या डॉक्टर वैशाली साखरे श्याम पवार विकास बोरुडे मिलिन परदेशी परेश सुपते समद काझी यांनी निवेदनाद्वारे दिला होता शिरूर शहराअंतर्गत रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेबाबत शिरूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नगरपरिषदेला दिलेल्या इशाऱ्याबाबत महाराष्ट्र न्यूज चॅनलने दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वृत्त प्रसारित केले होते या वृत्ताची दखल घेण्यात येऊन शिरूर नगर परिषदेने शिरूर शहराअंतर्गत रस्त्याच्या कामास सुरुवात केली आहे असे जनहित विधी मनसेचे पुणे जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट स्वप्नील माळवे यांनी सांगितले प्रतिनिधी विजय ढमढेरे कोंढापुरी तालुका शिरूर सबस्क्राईब